मी डॉक्टर विजय बनगर, स्त्रीरोग प्रसूती तज्ज्ञ, Sangola. आजचे या महाआरोग्य शिबिर कैलासवासी डॉक्टर गणपतराव देशमुख साहेब यांची जयंती व पुण्यतिथी यांचा योग साधून हे डॉक्टर बाबासाहेब मेडिकल फाउंडेशनच्या वतीने आयोजित केले आहे. खरे तर ही संकल्पना आपले लोकप्रिय आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांचीच होती, परंतु मेडिकल फाउंडेशनच्या तर्फे आपण हा पहिला प्रयोग फॅमिली आरोग्य शिबिर मोठ्या प्रमाणात घेतलेले आहे व रक्तदान शिबिर पण घेतलेले आहे. या शिबिरासाठी चांगला प्रतिसाद आहे आणि तुम्ही आता बघताय की नीटनेटकं नियोजन केल्यामुळं रुग्णांना अतिउत्साह आहे आणि रुग्णाला इथं आपण नुसतंच जनरल शिबिर आयोजित केलं नाही, तर थोडं सुपर स्पेशालिटी टाईप केलं आहे. म्हणजे इथं कार्डिओलॉजिस्ट, युरोलॉजिस्ट व बोन डेन्सिटी तपासणी करणारे, ECG काढणारे असे सर्व फॅसिलिटी, उपचार पद्धती आपण इथं अवेलेबल केलेले आहेत व जास्तीत जास्त रुग्णांना चांगली सुपर स्पेशालिटीची सेवा कशी देण्यात येईल याचा प्रयत्न आपण या ठिकाणी केलेला आहे. खरं तर मेडिकल फाउंडेशनच्या वतीने बरेच प्रयोग आपण आयोजित करणार आहे, पण हा पहिला आपण महाआरोग्य शिबिर इथे आयोजित केलेले आहे, ज्यासाठी Sangola शहर येथील सर्व डॉक्टर्स तसेच बाहेरील डॉक्टर्स मंगळवेढा, Sangola आणि पंढरपूर इथून अवेलेबल झालेले आहेत. तसं पाहता आपला Sangola शहर व तालुक्यातील डॉक्टर, वैद्यकीय फील्ड हे गेल्या 10 वर्षामध्ये खूपच चांगल्या रीतीने सुधारत चाललेलं आहे. म्हणजे 2000 सालची ज्यावेळेस मी प्रॅक्टिस सुरू केलं त्यावेळेस एकही ॲनास्थेटिस्ट नव्हता, ब्लड बँक नव्हती किंवा फिजिशियन नव्हते. परंतु आता आपल्या Sangola शहराची वैद्यकीय क्षेत्रामधली भरारी जर तुम्ही जत, आटपाडी आणि मंगळवेढा जर कम्पेअर केली तर खरोखर आपण Sangola चांगल्या रीतीने वैद्यकीय क्षेत्रात नावारूपाला आलेलो आहे. कारण इथं 3-4 स्पंदन, दक्षता यासारखी मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल आहेत, 3-4 ॲनास्थेटिस्ट आहेत, फिजिशियन आहेत, ब्लड बँक आहे. त्यामुळे यामध्ये वैद्यकीय सेवा देताना सर्व डॉक्टरांना या फॅसिलिटीचा उपयोग होत आहे. त्यामुळं कॉम्प्लिकेटेड किंवा अतिरुग्ण सिरियस पेशंट असेल तरी पण हे Sangola शहरामध्ये आता हँडल केले जात आहे, जे 10-15 वर्षापूर्वी करणं रिस्की होतं. आणि या महाआरोग्य शिबिराचा निश्चितच रुग्णांना फायदा होईल. यामध्ये ज्या रुग्णाला शस्त्रक्रियेची गरज लागेल किंवा इतर उपचाराची गरज हायर सेंटर लागेल त्यासाठी आम्ही निश्चितच प्रमाणे स्कीममध्ये बसवण्याचा प्रयत्न करणार आहोत. स्कीममध्ये नसेल तर त्यांना काही प्रमाणात डिस्काउंट देऊन त्यांची ते रुग्ण. आणि नेहमीच आमदार साहेबांनी आज तागायत हॉस्पिटल येथले बऱ्याच जणांची उद्घाटन केली होती, त्यावेळेस ते नेहमी म्हणायचे की ठीक आहे, तुम्ही आरोग्य सेवा देता हे खरोखर आहे, परंतु इथला सांगोल्यातील रुग्ण हा म्हणजे पैशाअभावी परत जाता कामा नये किंवा पैशासाठी तो परत गेला न पाहिजे. तुम्ही तुमचा मोबदला जरूर घ्या, पण एखाद्या गरीब रुग्णाची सेवा करण्याचा प्रयत्न करा, असे ते प्रत्येक ठिकाणी उद्घाटन सांगत होते. ते आमच्यासारखे जुने डॉक्टर अजून त्याच्याशी बांधिलकी आहेत. आणि खरोखर जर आमदार साहेबांना जर श्रद्धांजली व्हायची असेल तर अशा प्रकारचे महाआरोग्य शिबिर व त्यांना जे प्रेरित आहेत असे उपक्रम आपण यापुढे राबवण्याचा मेडिकल फाउंडेशनच्या वतीनं प्रयत्न करणार आहोत. हा एक पहिला प्रयोग आहे व जास्तीत जास्त रुग्णांनी अजून हे आपलं 4 वाजेपर्यंत 5 वाजेपर्यंत आहे, तरी Sangola शहर व तालुक्यातील रुग्णांनी याचा जरूर फायदा घ्यावा असं मी सर्व आमच्या डॉक्टर्सच्या वतीनं व मेडिकल फाउंडेशनच्या वतीने आवाहन करीत आहे.